नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक एक हजार आठशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक दोनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे साठ आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जातलाल आवक सहाशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक एक हजार आठशे तेरा क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक एक हजार तीनशे चोपन्न क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक आठशे क्विंटल, अकोला बाजार समिती आवक सातशे वीस क्विंटल आणि लातूर बाजार समिती आवक सहाशे बहात्तर क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती नऊ हजार सातशे चार क्विंटल आणि आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे सात हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार एकशे पंधरा क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर पासष्ट रुपये प्रति क्विंटलने कमी झाले वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.